नमस्कार मित्रांनो, समाजात घडणाऱ्या घटना रोज नवीन प्रश्नांना जन्म देत असतात. अशाच दोन विभिन्न घटना आपण पाहिल्या. एक घटना होती समय रैना नावाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमधील रणवीर इलाहाबादिया याचे अश्लील वक्तव्य आणि दुसरी घटना दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांनी घेतलेली शपथ. समय रैनाच्या या शोमध्ये वादग्रस्त अश्लील कंटेंट असल्याने या शोला बरेच ट्रोल केले गेले. यानंतर या शोचे सगळे एपिसोड डिलीट केले गेले आणि आता अशा शिवराळ आणि अश्लील कंटेंटला कंट्रोल करण्यासाठी केंद्र शासन नवीन कायदा आणत आहे. अशा शिवराळ अश्लील कंटेंट असणाऱ्या गोष्टीवर कंट्रोल असलाच पाहिजे, त्यासाठी गरज असेल तर नवीन कायदा पण करायला हवा. पण दुसऱ्या बाजूला राजकीय नेत्यांनी केलेल्या शिवराळ स्तरहीन अश्लील कंटेंटला काही कायदा असणार आहे का? विरोधाभास असा आहे की एका शोमध्ये अश्लील बोलल्याबद्दल त्यावर सरकार जागृत होऊन लगेच दखल घेते व असे अश्लील कंटेंट नियंत्रित करण्यासाठी कायदा करण्याचा विचार करते. पण मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या नेत्याने भूतकाळात अशीच आक्षेपार्ह कमेंट पोस्ट केल्या असतील तर केल्या असतील तर नाही तर केल्या आहेत. दिल्ली मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेल्या रेखा गुप्ता यांनी अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टीका केली होती. त्यांच्या या जुन्या पोस्ट सध्या वादाचा मुद्दा बनलेल्या आहेत. मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारा नेता अशी आक्षेपार्ह भाषा वापरतो अशी टीका त्यांच्यावर होते. त्याचबरोबर ही नवी भाजपा आहे अशी टीका सुद्धा विरोधक करत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी भूतकाळात असे काय ट्विट केले आहेत ज्यामुळे हा वाद उफाळून वर आलाय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Times सबस्क्राईब करा. नवी दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांची निवड एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला झाली. त्यामुळे सत्तावीस वर्षानंतर भाजपने दिल्लीच्या सत्तेत पुनरागमन केले आहे. रेखा गुप्ता या शालीमार बाग या विधानसभा क्षेत्रातून निवडून आले आहेत. रामलीला मैदान येथे आयोजित भव्य समारंभात उपराज्यपाल व्ही के सक्सेना यांनी रेखा गुप्ता यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली. दिल्ली मुख्यमंत्री पदासाठी त्यांचे नाव जाहीर होताच त्यांच्या जुन्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. यामध्ये त्यांनी आपचे प्रमुख आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह भाषा वापरली होती. केजरीवाल यांच्या दिल्ली विधानसभेत झालेल्या पराभवाची चेष्टा करण्यासाठी या जुन्या पोस्ट भाजप समर्थकांनी पुन्हा पोस्ट केल्या. पण भाजप समर्थकांना माहीत नव्हतं की हा डाव त्यांच्यावरच, खास करून रेखा गुप्ता यांच्यावर उलटेल. रेखा गुप्ता यांनी दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस मध्ये काही पोस्ट केल्या होत्या. यामध्ये त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात अभद्र भाषा वापरून व्यक्तिगत हल्ले केले होते.
चौदा मार्च दोन हजार एकोणीस रोजी मनोज तिवारी यांच्या एका पोस्टला रिपोर्ट करत रेखा गुप्ता यांनी लिहिलं होतं, दिल्ली तेरे बाप की भी नहीं है जो तू यहाँ मुख्यमंत्री बनकर बकवास कर रहा है. दिल्ली जनता की है और जनता ही तुझे तेरी माँ की कोख में वापस भिजवाएगी. हॅशटॅग कमीना कहीं का. एवढेच नाही तर याशिवाय चार ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये सुद्धा त्यांनी केलेली पोस्ट व्हायरल झाली, ती म्हणजे केजरीवाल अपना जन्मदिन कभी नहीं मनाता, उन्होंने अपनी मां से घटना का वीडियो मांगा था जिसे वो नहीं दे सकी थी. याशिवाय अशा बऱ्याच पोस्ट आहेत ज्यामुळे आता रेखा गुप्ता यांनी केलेल्या टीकेमुळे त्यांच्यावर टीका होते आहे. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री महोदय यांना भेटा, हेच संस्कार दिलेत का त्यांच्या पक्षाने? रक्षण करा आता दिल्लीचं. जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या राजधानीच्या या मुख्यमंत्र्यांची अशी भाषा आहे, अशी टीका आता विरोधक करत आहेत. तृणमूल काँग्रेसच्या खासदार आणि माजी पत्रकार सागरिका घोष यांनी सुद्धा एक पोस्ट केली आहे. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांचं ट्विट्स शीला दीक्षित यांच्या मेहनती आणि दयाळू स्वभावापासून आणि सुषमा स्वराज यांच्या सभ्य भाषेपासून खूप लांब आहेत. पण हेच नवीन भाजपा आहे जिथे द्वेष आणि अपशब्द वापरणे सामान्य झाले आहे, अशा शब्दात सागरिका घोष यांनी टीका केली आहे. तर काहींनी रेखा गुप्ता यांच्या ट्विट्समुळे त्यांनी समय रैना आणि रणवीर अलाहाबादिया यांनाही मागं टाकलं असं म्हटलं आहे. राजकीय पक्षात विशेषतः भाजपामध्ये जास्तीत जास्त अभद्र आणि दर्जाहीन कोण बोलतं, जातीय द्वेष पसरेल अशा शब्दात वक्तव्य करण्यात स्पर्धा लागलेली आहे असं दिसून येतं. राजकारणात नेते एकमेकावर टीका करत असतात, पण ज्या ठिकाणी सभ्यपणाची पातळी ओलांडली तर त्या राजकारण्यावर कारवाई होते का? पण एकंदरीत पाहता भाजप पक्षात अशी वादग्रस्त वक्तव्य ज्यांनी केलीत त्यांच्यावर कारवाई तर केली जात नाहीच, पण त्यांना पदोन्नती अथवा बक्षीस दिलं जातं, त्याला वरची पदे दिली जातात. हा अनुभव आहे. ज्या गतीने समय रैना आणि रणवीर इलाहाबादिया यांच्यावर कारवाई झाली त्या गतीने कारवाई होईल का असा सवाल आता जनतेकडून विचारला जातोय. पण भाजपा पक्षाचा इतिहास पाहता असं वक्तव्य करणाऱ्यावर कोणतीही कारवाई केली जाणार नाही अशाच शक्यता जास्त आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.